आज mantha शहरातील विविध भागातून मुस्लिम तरुणांनी माजी मंत्री तथा विद्यमान आमदार बबनराव लोणीकर व भाजपा महाराष्ट्र प्रदेश सचिव राहुल भैया लोणीकर यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत असंख्य तरुणांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. यामध्ये इम्रान पठाण शेख, शेख झल्ल्यास, जुनेद पठाण, शेख जबर, शेख रियाज, जफर पठाण, शेख एहसान, अजीज भाई, इकराम पटेल, मतीन बागवान, समीर शेख, सोहेल पठाण, रेहान शेख, इरफान कुरेशी, जफर शेख, जॉन भाई, अयूब पठाण, मुशेर सर, शाहरुख आतर, तनवीर शेख, फिरोज पठाण, सरताज पठाण, इरफान शेख, सोफियान पठाण, MD Wasim यांच्यासह असंख्य मुस्लिम तरुणांनी भारतीय जनता पार्टीचे कमल हाती घेतले असून आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार बबनराव लोणीकर यांना बहुमताने निवडून आणू असा निर्धार यावेळी इम्रान पठाण यांनी व्यक्त केला. यावेळी संदीप भैया गोरे, पंजाब बोराडे, कैलास बोराडे, माऊली घोंडगे, कैलास चव्हाण, अभिजित कोंदडे, नागेश घारे, राजेभाऊ खराबे, शरद मोरे, आदित्य दवणे, वैभव नरोडे, अर्जुन राठोड, रमेश राठोड यांच्यासह मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, mantha, जिल्हा jalna.